चित्तेगाव येथे शिवमहापुराण कथेचे आयोजन. पैठण तालुक्यातील चित्तेगाव येथे मागील 4 वर्षापासून शिवमहापुराण कथेचे आयोजन करण्यात येते. यावर्षी या भव्य सोहळ्याचे चौथे वर्ष असून दिनांक 23 जानेवारी ते दिनांक 30 जानेवारीपर्यंत हा सोहळा आयोजित केला आहे. या सोहळ्याच्या प्रथम दिवशीच श्री हरिहरानंद भारती स्वामीजी यांची चित्तेगाव येथे भव्य शोभायात्रा काढण्यात आली होती. या प्रसंगी गजराज हत्तीवरून स्वामीजींची मिरवणूक काढून त्यांच्यावर जेसीबीच्या साहाय्याने पुष्पवृष्टी करण्यात आली. स्वामीजी बरोबरच अघोरी बाबांचीही मिरवणूक काढण्यात आली होती. हा सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी चित्तेगाव व परिसरातील भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या शिवमहापुराण कथेस ग्रामस्थांनी व परिसरातील भाविकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन समस्त शिवभक्त चित्तेगाव यांनी केले आहे. अजिंक्य महाराष्ट्र न्यूजसोबत प्रतिनिधी रमेश सुरेश, छत्रपती संभाजीनगर.